जय शिवराय. मी SandipNaikBaBa 24/7 384 जनतेचा आमदार. मी आलो होतो 9 वाजून 10 मिनिटाची कसारा गाडी पकडायला, कसारा नाही ठाणा गाडी पकडायला. तर ती गाडी लेट झाली आणि ती गाडी कशी लेट झाली पहा. ती गाडी आसनगाववरून निघते 9 वाजून 10 मिनिटाची, ती इथे येणार होती 9 वाजून 10 मिनिटाला, आसनगावला ठाणे टिटवाळा येणार होती. ती 16 मिनटं लेट आहे. आता ती खडवलीला आहे आणि त्यातपूर्वी 9:15ची आली, टिटवाळ्याला. आता ही कधी आली आहे? 9:15ची गाडी आली आहे 9:19ला. आता ही गर्दी बघा.
Station.
मी ठाणाच गाडी पकडणार आहे, कारण का असा जो मला जर ठाण्याला जायचं आहे तर ठाणा गाडी आहे तर मी ठाणाच गाडी पकडणार, मी पकडायलाच पाहिजे. कारण का जर ह्या गाडीनी डायरेक्ट व्हीटीला जाणारी माणसं आहेत, CSTला जाणारी माणसं आहेत, तर छत्रपती शिवाजी टर्मिनल जाणाऱ्या माणसांपैकी एक माणूस जरी चढायचा राहून गेला तर माझ्यामुळे नुकसान नको व्हायला. किती मिनटं लेट आहे? हां, ते गाडी 9:15ला येणारी गाडी आहे, ती 9:19ला आली आहे. आता 9:20 झालेत. सांगायचं तात्पर्य असं आहे का सामान्य जनतेच्या वेळेला काहीही महत्त्व नाही आहे. जर आपण पाहत असाल का जे बिझनेसमॅन असतात मोठे मोठे, म्हणजे आपण उदाहरण घ्या अडाणी, अंबानी, टाटा, बिर्ला, जे काय मोठे मोठे जे आपल्या देशामधले आहेत तेच पकडूया आपण. ते एक एक मिनिटाला नाही का अब्जो रुपये कमवत असतात, एक एक सेकंदाला. त्यांच्या वेळेचं खूप महत्त्वाचं असतं. जर त्यांना वेळेवरती जर कुठं पोचले नाहीत ना तर त्यांचे जे अधिकारी वगैरे वर्ग असतो, त्यांच्या ऑफिसचा स्टाफ असतो, मॅनेजमेंट असतं, त्या मॅनेजमेंटला दखल घ्यावी लागते आणि तो करोडोचं नुकसान त्यांना सोसावं लागतो. तर आपण असं पाहिलं ना, ह्या स्टेशनवरून जवळजवळ आता मला वाटतं हजारो लोकं हे वेळे यांचे हजारो लोकांचे जवळजवळ 4 ते 5 मिनटं नुकसान झालेले आहे. तर तो नुकसान कोण भरून देणार? यांना फक्त अडाणी अंबानी दिसतो, एकच दिसतो. पण हे जे हजारो लोक आज 4 मिनटं 5 मिनटं लेट चढलेत गाडीमध्ये, तीच गाडी 5 ते 10 मिनटं पुढे लेट पोहोचणार, त्यांच्या कामावर लेट पोहोचणार. त्यांना कामावर लेट गेल्यानंतर ते काम लेट चालू करणार. परत त्या ऑफिसमध्ये दोन शब्द त्या कर्मचाऱ्यांना, या बिझनेसमॅनना ते ऐकावं लागतं. त्याचबरोबर लेट मार्क लागतो.
तर प्रशासनाने हे कधी सुधारणार? प्रशासन हे कधी सुधारून घेणार? गाड्या टायमावर पाठवणं, सुरक्षा तर काय बोंबाबोंब झालेली आहे. आपणच विचार करा. आता माझी गाडी येईल, माझी गाडी कुठे ते पण बघू. आता ही माझी गाडी का बोललो आहे, कारण काय रेल्वे ही आपलीच आहे,
जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर येत आहे.
है ना. रिफ्रेश करू म्हणजे ही गाडी
धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है. 9 hours 10 minutes slow local for Thane is arriving.
Khadavli now just now between Khadavli Titwala, म्हणजे आता हे खडवली आणि टिटवाळाच्या मध्ये आहे. तर ही गाडी आता 9 वाजून 10 मिनिटांनी पोचणारी गाडी ही आता किती मिनटं लेट आहे? आता माझ्या घड्याळामध्ये 9 वाजून 18 मिनटं झालेत.
9 वाजून 10 मिनिटांची ठाण्याला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 3
आपण ऐकता ना अलाउन्समेंट ऐकताय का? तर मला सांगा, सोमानाथ कुराडे आपल्या घड्याळामध्ये किती वाजलेत? इम्रान मनियार आत्ता सध्या तुमच्या घड्याळामध्ये किती वाजलेत ते पहा आणि ते टाका ग्रुप कमेंटमध्ये. आमदार, खासदार, मंत्री, संत्री, उद्योगपती यांना वेळ पाहिजे, हे बराबर वेळेमध्ये पोहोचायला पाहिजेत. पण आमदार खासदार जे जनतेच्या जीवावर उड्या मारतात, जनताच मालक आहे, त्यांना वेळेवर पोचायला काहीच नाही, बरोबर की नाही? आज पहिल्यांदा दिसतात ते शाहू गुप्ता, टिटवाळ्याचे उद्योगपती, ते पण आज व्हिडिओ पाहत आहेत. बोला, 9 वाजून 10ची गाडी आहे ठाणा. आमचे ठाणे जिल्हा सल्लागार कमिटीचे, ठाणे जिल्हा कमिटी सल्लागार मोहिद्दीन शेख पण आहेत आज लाईव्ह. टाका कमेंटमध्ये तुमच्या घड्याळावर किती वाजलेत. मला 9:10ची गाडी पकडायची आहे, ठाणे गाडी. आणि मी जर 10 मिनटं लेट पोचतोय तर माझं 10 मिनटाचं नुकसान कोण भरून देणार? कोण भरून देणार माझं 10 मिनटाचं नुकसान? मग बोललं जाणार आहे काय याला काय आहे, हा दुनियादारीच करत असतो, समाजाची कामं करत असतो. आपण टायमावर नाही पोचलो ना तिकडं पण आम्हाला त्रास होतो ना. आता ही गाडी आहे ना 10 मिनटं जर लेट असली, ही गाडी खचाखच भरून आलेली असणार आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 9 वाजून 24 मिनिटांची आसनगावला जाणारी
9:10, आता वाजलेत 9:20, म्हणजे गाडी 10 मिनटं लेट आहे.
हळू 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 उतरा, हळू उतरा. शेवटी 10 मिनटं लेट नंतर आलो गाडीमध्ये. आता ही गाडी कशी तिथं ठाण्याला पोचेल तसं हळूहळू जाऊ. धन्यवाद. ज्यांना काय बोलायचं आहे ते व्यक्त व्हा कमेंटमध्ये.